कर्णाने कवच कुंडलांचे दान केले. दिग्विजयानंतर दान धर्माबाबत प्रसिद्ध असलेल्या कर्णाने प्रतिज्ञा केली की त्याच्या दारातून एकही याचक परत जाणार नाही. आपला मुलगा अर्जुन याच्या रक्षणासाठी इंद्राने एका गरीब ब्राह्मणाचे रूप घेऊन कर्णाकडे त्याच्या कवच कुंडलांचे दान मागितले. कवच कुंडलांमुळे आपण युद्धात अजिंक्य आहोत हे माहीत असूनही कर्णाने आपली कवच कुंडले कापून इंद्राच्या स्वाधीन केली. त्याच्या ह्या दानशूरपणावर प्रसन्न होऊन इंद्राने त्याचे रक्तबंबाळ रूप पूर्वीसारखे केले आणि युद्धात एकदाच वापर करण्यासाठी एक अमोघ शक्ती वैजयंती अस्त्र कर्णाला दिले.